नमस्कार, अजिंक्यच्या खुले व्यासपीठमध्ये आपलं स्वागत. आपण पुण्यामध्ये कात्रज इथे आलेलो आहोत, प्रभाग क्रमांक 38 मध्ये. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी महेश किवडे, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, हडपसर विधानसभा.
तर आपण भाजपमधून काम करत आहात. जर पक्षाने जर आपल्याला संधी दिली येणाऱ्या पुणे महानगरपालिकेमध्ये, तर आपण काय कराल?
मी निश्चितपणे या प्रभाग क्रमांक 38 मध्ये लढेन आणि माझी तयारी सुद्धा पूर्ण झालेली आहे.
आपल्या प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत, जसं की युवकांसाठी असेल तर युवकांसाठी आपलं काय मत सांगाल?
सर्वप्रथम युवकांसाठी जर आपण विचारलात तर युवकांसाठी या ठिकाणी बेरोजगारीचा खूप मोठं या ठिकाणी युवकांसाठी काम करण्याची गरज आहे. सर्वप्रथम मी युवकांसाठी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी या ठिकाणी काम करेन. त्याचबरोबर या ठिकाणी पाण्याची समस्या असेल, ट्रॅफिकची समस्या असेल, अनेक या ठिकाणी समस्या, ड्रेनेजची समस्या असेल, रस्त्याची समस्या असेल. यापूर्वी देखील मी कालसुद्धा या ठिकाणी मी सच्चाई माता मंदिर परिसरामध्ये रस्ता या ठिकाणी करून घेतलेला आहे. आज संध्याकाळी सुद्धा अंजली नगरचा रस्ता या ठिकाणी होतोय. अनेक कामं या ठिकाणी मी प्रभागात उभं केलेले आहेत आणि यापुढे देखील मी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या प्रभागामध्ये काम करण्याचा प्रयत्न करणार आहे.
नागरिकांकडनं अपेक्षा खूप वेगवेगळ्या असतात. सर, सध्या जी आपली गुन्हेगारी वगैरे जी चाललेली आहे किंवा जी पुण्यामध्ये म्हणा किंवा जर आपल्या प्रभागामध्ये, तर आपण याबद्दल काय सांगाल आपण निवडून आल्यानंतर?
निश्चितच या ठिकाणी आपण जो प्रश्न विचारलात तोही या ठिकाणी गंभीर प्रश्न आहे आणि मी निवडून आल्यानंतर सुद्धा आणि यापूर्वी सुद्धा सातत्यानं मी त्या प्रश्नावर सुद्धा काम करत आलेलो आहे आणि निवडून आल्यानंतर नक्कीच या ठिकाणी गुन्हेगारी असेल किंवा या ठिकाणी महिला भगिनी आमच्या रात्रीचं अपरात्रीचं या ठिकाणी फिरत असतात, त्यांना देखील याचा खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. मी याच्यावरती नक्कीच निवडून आल्यानंतर चांगल्या पद्धतीने काम करेन.
सुरक्षा उपाययोजना आपण चांगले कराल.
हो, बिलकुल, 100%.
तर हे आहेत महेश किवडे, भाजपमधून इच्छुक आहेत. तर पक्षाने संधी दिली तर नक्कीच त्याचं हे करणार आहेत म्हणून सांगतायत. Ajinkya Maharashtra News सोबत संपादक संतोष लांडे.